पहा, लक्ष द्या रे दादा, एका शेतात गायी कोंबड्या आहेत, डोके मोजले तर 180 आहेत, पाय मोजले तर 420 आहेत, तर शेतातील गायींची संख्या किती? गायीची. पहा पद, पहा गायीची संख्या विचारले आणि पहिला पद गायीचा आहे, दुसरा पद पहा, पहिला पद गायीचा आहे आणि दुसरा पद कोंबड्याचा आहे. पहा गायी आणि दुसरा पद कोंबड्या. आता लक्षात घ्या, आता कोंबड्या. आता याच्यामध्ये प्रश्न काय केला, याच्यामध्ये प्रश्न काय केला, नेहमी दुसऱ्या पदासोबत डोके ठेवायचे. नेहमी काय सांगितलं मी, दुसऱ्या पदासोबत नेहमी डोके ठेवा, नेहमी माहिती डोके किती आहे 180 आणि या सर्वांच्या पायाची संख्या किती आहे, किती 420. कोणाकोणाचे, कोंबड्या आणि हे पाय, हे ध्यानात घ्या, हे पाय, गाईला पाय किती 4, कोंबड्याला पाय किती 2. आता दुसऱ्या पदासोबत नेहमी डोके आहे ना, मग पायाला डोक्यासोबत दुसऱ्या पदाला गुणून घ्यायचं, बराबर किती रे 360. हे 360 उचलायचे, 420 मधून काय करायचे वजा करायचे, बराबर किती किती 60. आता 60 आहे, चा फरक 2, लक्षात घ्या, म्हणजेच बे एक बे, बेत्रिक 6, म्हणजे पहिला पद भेटतो, नेहमी पहिला पद भेटतो तो 30. डोके आहे इकडे डोके, कोणा कोणा डोके आहे गाई आणि कोंबड्याचे, डोकेमधून जर 30 काढले तर किती रे 150. हे काय असणार आहे कोंबड्या. आता प्रश्न काय विचारलेला आहे तुम्हाला सांगा, गाई, मग गाई काय असणार आहे?